हॅलो, हाय, चला तर नमस्कार. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमचे सगळ्यांचे नव्याने पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग काढण्यासाठी मला खूप उशीर झालेला आहे, कारण दिवसभर माझी तब्येत बरी नव्हती, त्यासाठी आज मला काही स्टिच करून झालंच नाही. तर मी तुम्हाला आरीवर्कचा ट्युटोरियल देणार आहे पूर्ण डिटेल्समध्ये, स्टेप बाय स्टेप. तर तुम्ही बघू शकता, हे काही मकर संक्रांतीसाठी मी पिंक कलरचा ब्लाऊज घेतला आरीवर्कचा. आता माझी आहे रॉयल ब्लू कलरची साडी. तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की हा ब्लाऊज त्याच्यावरती छान दिसेल का. आणि हे बघू शकता, हे आरीवर्क आहे. हे बघा, खूप मस्त आहे, खूप छान असं वर्क केलेलं आहे. वरती मोती खूप सुंदर आहेत, हे बघू शकता. हे बघा, हे आहे हाताचं हँडवर्क आहे. मी तुम्हाला लावून पण दाखवते हातावरती कसं दिसतं. हे बघा, असं काही दिसणार आहे हे हातावरती वर्क. तुम्ही आता मला नक्की सांगा कमेंट्स करून की मी हे पिंक कलरचा ब्लाऊज घालू की दुसरा ब्लाऊज घालू साडीवरचा. साडीवरचा तर ऑलरेडी मी शिवलेलाच आहे ब्लू कलरचा पॅडेड ब्लाऊज, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. हा राणी कलरमध्ये आहे, पिंकिश राणीमध्ये. हे बघू शकता, ही काही फ्रंटची डिझाईन आहे. वर्क खूप सुंदर केलेलं आहे. हे बघा, ही आहे अशी काही फ्रंटला येणारी आहे फ्रंट नेकची डिझाईन. यासाठी आपल्याला डीप नेकच ठेवावं लागेल फ्रंटचा आणि बॅकचा पण. सरासरी मला तसे आवडत नाहीत, पण आता बघू. सॉरी, ते तुम्हाला उलटं दिसतं हे, पण हे बरोबर आहे, कारण आपला पदर या बाजूने येतो. कारण मी फ्रंटच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ काढते, त्याच्यामुळं तुम्हाला हे असं उलटं दिसू शकतं. मी शॉक झाले, सॉरी, की हे उलटं कसं दिसतं म्हणून मीच थोडंसं शॉक झाले. आता हे बघू शकता, ही काय आहे आपल्या बॅक नेकची डिझाईन. ही बॅक नेक हा डीपमध्येच आहे. 9 इंचाचा नेक आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने बघू शकता, खूप सुंदर आहे. ह्याच्यावरती वर्क बघा, किती छान मोत्यांचं वर्क केलेलं आहे. खूप सुंदर अशी बॅकची पण डिझाईन आहे. बॅक आणि फ्रंट तर मला आवडलाच आवडला, पण मला सगळ्यात जास्त या ब्लाऊजमध्ये काही आवडला असेल ना, तर ह्या ब्लाऊजचे स्लीव्ज आहेत. कारण ब्लाऊज जेवढा बॅकनी दिसत नाही ना, तेवढा जास्त ब्लाऊज स्लीव्जमध्ये दिसतो. तर हे बघा तुम्ही, स्लीव्ज खूप सुंदर अशी डिझाईन आहे, खूप छान मोत्यामध्ये वर्क आहे. जर तुम्हाला हा ब्लाऊज पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता आणि हा ब्लाऊज मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते.
तर बघा, तुम्हाला जर नक्कीच हा ब्लाऊज आवडला असेल तर मला तुम्ही नक्की कमेंट करा. तर चला भेटू पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आरी वर्क ब्लाऊज कसं कटिंग करायचं आणि कसं स्टिच करायचं ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला भेटू उद्या, बाय.